नमस्कार मित्रांनो, LATUR PROPERTY HUB या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत परगे शाळेच्या पाठीमागं 1000 स्क्वेअर फूटमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये रो हाऊस. हा रो हाऊसला जायचा रस्ता आहे मित्रांनो, 30 फुटाचा. निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये हे रो हाऊस आहे. आपण आता रो हाऊसकडे जाऊयात. हे रो हाऊस आहे मित्रांनो, 20 बाय 50मध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये परगे शाळेच्या पाठीमागं हे रो हाऊस आहे. आपण आता रो हाऊसमध्ये एंट्री करणार आहोत. सुंदर अशी सजावट, समोर गाडी पार्किंग करण्यासाठी जागा आहे मित्रांनो. आपण पाहू शकता हा वरी जायचा जिना आहे. आणि आपण आता एंट्री करणार आहोत हॉलमध्ये. सुंदर अशा डिझायनिंगने सजवलेलं POP सहित सुंदर अशा लोकेशनमध्ये सुंदर असं रो हाऊस आपण पाहू शकता.
लाईट बंद चालू करा. कुठले करू?
विथ फर्निचर, मालक विथ फर्निचर देणार आहे. POP आहे मित्रांनो, 2 रूमला POP आहे. आपण पाहू शकता या थोडं लाइटिंगमध्ये 3 शेड आहेत मित्रांनो.
बंद चालू करा. एक बटन दोनदा दाबायचं.
एकाच बटनावर आपण 3 वेगवेगळे शेड लावू शकतो मित्रांनो, पाहू शकता.
दुसरं
खूप सुंदर असं घर सजवलेलं आहे मित्रांनो. हे POP आहे, हॉलमधली POP आहे मित्रांनो.
चला मग.
खाली सोफा सेट वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि हा समोरचा व्ह्यू आपण पाहू शकता. हा समोरचा व्ह्यू आहे. LED वगैरे लावण्यासाठी. आता आपण जाणार आहोत दुसऱ्या रूममध्ये, बेडरूममध्ये.
व्हिडिओ मोठा होतोय बघा. व्हिडिओ मोठा होतोय.
हे आहे दुसरी बेडरूम मित्रांनो. याला पण POP वगैरे आहे. सुंदर असं POPचं काम या बेडरूममध्ये केलेलं आहे मित्रांनो. कर्व बेड आहे, आपण पाहू शकता. विथ फर्निचर आहे मित्रांनो. हे फर्निचर आहे, खूप हेवी फर्निचर वापरलेलं आहे.
आपण पाहू शकता. याच्यानंतर आपण त्याच्याच बाजूला बाथरूम आहे मित्रांनो. हे बाथरूम पाहू शकता आणि त्याच्यासमोर हे इंडियन टॉयलेट, हे व्हेंटिलेशनसाठी जागा सोडलेली आहे. हे आहे इंडियन टॉयलेट, आपण पाहू शकता. आता आपण जाणार आहोत दुसऱ्या रूममध्ये. या पण रूमला सुंदर असं POP केलेलं आहे मित्रांनो. कलर खूप सुंदर दिलेले आहेत, आपण पाहू शकता. ही दुसरी बेडरूम आहे मित्रांनो. आता आपण जाणार आहोत किचनकडे. हे किचन आहे, अतिशय सुंदर असं किचन, वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलेलं किचन आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि याला व्हेंटिलेशनसाठी या ठिकाणी डब पण सोडलेला आहे मित्रांनो. इथं आपण दोन्ही भांडे किंवा वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी जागा सोडलेली आहे. आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.